तू माझ्यासाठी अपयशी ठरलीस, तुझ्यामुळं माझी किडनी खराब झाली आणि आता घरातून निघून जा. हे शब्द ऐकून वाटेल की एखादा सामान्य व्यक्ती बोलतोय, पण नाही, हे शब्द आहेत पुण्यातील एका क्लास वन सरकारी अधिकाऱ्याचे. हो, वाद घरोघरी होतातच, पण हा वाद थांबला नाही. पुण्यातील एका विक्रीकर निरीक्षक पतीनं आपल्या पत्नीवर संशय घेतला. संशय इतका वाढला की त्यानं घरात छुपे कॅमेरे बसवले. घरातच नाही तर थेट बाथरूममध्येही. आणि बाथरूममधील पत्नीचे आंघोळ करतानाचे व्हिडिओ शूट केले गेले. आणि मग सुरू झाला ब्लॅकमेलिंगचा खेळ. दीड लाख रुपये दे, माझ्या गाडीच्या हप्त्यासाठी माहेरहून पैसे आण, अशी धमकावत मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप त्या पत्नीनं केला. धक्कादायक म्हणजे ही पत्नी स्वतःही सरकारी विभागात अधिकारी आहे. पतीला लोक क्लास वन अधिकारी म्हणून ओळखतात आणि घरात मात्र छुप्या कॅमेऱ्यांनी पत्नीचं जगच बंदिस्त केलं गेलं होतं. पीडित महिलेनं थेट आंबेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि यानंतर पोलिसांनी पतीसह सासरच्या सात जणांविरोधात गुन्हा नोंदवला. क्लास वन पद, सरकारी नोकरी, सामाजिक प्रतिष्ठा हे सगळं बाजूला पडलं आणि पतीचं हे खरं रूप कॅमेरामुळं आता समोर आले. पुण्यातील ही घटना चांगली चर्चेत आली आहे.